शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. जी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे शेतकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. केळीचा विमा संरक्षित रकमेत वाढ, आदेश जारी, शेतकऱ्यांना दिलासा. राज्य शासनाचा महत्त्वाचा निर्णय, जिल्ह्यातील केळी उत्पादकांना दिलासा. एकंदरीत केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. आता विमामध्ये रकमेत वाढ झाली आहे. 5 कृषी सेवा केंद्राचे परवाने निलंबित, दर्यापुरातील कृषी विभागाच्या भरारी पथकाची कारवाई. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला बियाणे विक्री करताना घालून दिल्याने नियमांचे उल्लंघन केल्याने ही स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला 5 कृषी सेवा केंद्राचे परवाने निलंबित केलेले आहेत. दर्यापुरातील कृषी विभागाच्या भरारी पथकाची ही कारवाई आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला अशी स्थिती दिसून आलेली आहे. पेरणीसाठी शेतकऱ्यांच्या नजरा आता आकाशाकडे, मशागतीचे कामे पूर्ण, आता प्रतीक्षा फक्त पावसाची. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पेरणीसाठी शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला काही ठिकाणी पाऊस झालेला आहे तर काही ठिकाणी पावसाची उघडीप देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना चांगल्या दमदार पावसाची अपेक्षा पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता लवकरच मान्सूनचे आगमन जे आहे ते आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. खरीपात आतापर्यंत 32% कर्ज वाटप, सिबिल सक्ती न करण्याबाबत बँकर्स समितीचे बँकांना पत्र. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला खरीपामध्ये आतापर्यंत फक्त 32% कर्ज वाटप झाल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपल्याला थोडं प्रमाण कमीच पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता एकूण आकडा त्यांनी असा सांगितलेला आहे की 32% कर्ज वाटप तर सिबिल सक्ती न करण्याबाबत बँकर्स समितीचे पत्र देखील आलेले आहे. रेशनसाठी आता eKYC बनावट, ग्राहकांना बसणार चाप, कार्डधारकांच्या सर्व सदस्यांना दुकानदारामध्ये जाऊन करावे लागणार आधार लिंक. एकंदरीत जर पाहायला गेलं तर रेशनसाठी आता eKYC बनावट, ग्राहकांना बसणार चाप अशी स्थिती पाहायला मिळत आहे. कार्डधारकांच्या सर्व सदस्यांना दुकानदारांकडे जाऊन करावे लागणार आधार लिंक अशी देखील स्थिती आपल्याला दिसून येत आहे. शेतमजुरांच्या संख्येत घट, तणनाशक वापरात वाढ, भांगणीपेक्षा फवारणीच सोपी, कमी वेळेत लवकर काम होते. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतमजुरांच्या संख्येमध्ये आपल्याला घट पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता तणनाशक वापरामध्ये शेतकऱ्यांनी जे आहे ते आता वाढ केलेली आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर भांगणीपेक्षा फवारणी सोपी असं देखील सांगण्यात येत आहे. तसेच कमी वेळेमध्ये लवकर काम देखील होत असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला अतितणनाशक वापराचा देखील परिणाम आपल्याला दिसून येत आहे.
PM किसानच्या फाईलवर सही करून मोदींकडून कामाचा श्री गणेशा. लवकरच 9.3 कोटी शेतकऱ्यांना मिळणार 17वा हप्ता. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आता दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर नरेंद्र मोदी लगेच लगेच कामाला लागलेले असून पंतप्रधान पदाची शेतकरी सन्मान योजनेच्या PM किसान हप्ता जारी करण्यासंदर्भात फाईलवर त्यांनी सही देखील केल्याचं दिसून आलेलं आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खूप सारे शेतकरी मित्र PM किसान योजनेच्या प्रतीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळत होते, परंतु आता येत्या 18 तारखेला 17वा हप्ता जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 9.3 कोटी जे आहे ते पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण की सध्या स्थितीला आता खरीपाच्या पेरण्या देखील तोंडावर आलेल्या आहेत, त्यातली त्यात ही मदत मिळत आहे. कांदा पुन्हा रडवणार, आता भाव 40 पार, लागवड क्षेत्र कमी, उत्पादनही घटले, अर्धा फेकला. कांदा दरवाढीचे प्रमुख कारणे जर पाहायला गेले तर सलग 3 वर्षापासून कांद्याला भाव मिळत नसल्याने यंदा कांद्याचे लागवड क्षेत्र कमी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. सध्या स्थितीला फक्त 3803 हेक्टरमध्ये कांदा लागवड काही जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळालेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर हेच कारण आपल्याला कांदा दरवाढीमागे पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला कांदा पुन्हा रडवणार, तसेच आता कांद्याचे बाजारभाव 40 पार होण्याची शक्यता आहे. कर्ज वाटपाबाबत जिल्हा बँकेने केले हातवर, निधीच्या चणचणा, 500 कोटींचे कर्ज वाटणार, 3000 शेतकरी पर्यायाच्या शोधात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीमध्ये 500 कोटींचे कर्ज वाटणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु सध्या स्थितीला 3000 शेतकरी पर्यायाच्या शोधात आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर कर्ज वाटपाबाबत जिल्हा बँकेने केले हात वर अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला सहकार आयुक्तांची बैठक ठरली निष्फळ अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात निधीची चणचण असल्यासारखंच पाहायला मिळत आहे. अशी स्थिती आपल्याला यवतमाळमध्ये दिसून येत आहे. जिल्ह्यातील 2,17,000 शेतकऱ्यांना 17व्या हप्त्याचा मिळणार लाभ. PM किसान सन्मान योजना 11,019 शेतकऱ्यांना राहणार वंचित. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी eKYC न केल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होत नाहीये. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही राज्यातील कोणत्याही भागातील असाल तर फक्त तुम्हाला eKYC करणे गरजेचे राहील, जेणेकरून येणारा PM किसान योजनेचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये देखील जमा होताना पाहायला मिळू शकतो. आता येत्या 18 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे.
कोकणात जोरदार पाऊस शक्य, उर्वरित राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. एकंदरीत पाहायला गेलं तर पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आपल्याला आनंदित पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस झालेला आहे. पहिल्या ते दुसऱ्याच पावसामध्ये नदी नाल्यांना पूर देखील आलेला आहे. त्यातली त्यात नाशिक असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, याही ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी हजेरी बीड जिल्ह्यात देखील लागलेली आहे. आता पुढील काही दिवस पूर्ण महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, 15 जुलैपर्यंत पोर्टलवर नोंदणी करा. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांचे आवाहन. शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. परंतु सध्या पाहायला गेलं तर 15 जुलैपर्यंत पोर्टलवर नोंदणी करा असं देखील सांगण्यात येत आहे. त्यातले त्यात पाहायला गेलं तर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांचे आवाहन देखील आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना ही आपल्याला पाहायला मिळत आहे. याचा फायदा देखील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना होत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता 15 जुलैपर्यंत पोर्टलवर नोंदणी करा असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे ही तारीख पुन्हा वाढेल की नाही याची चिंता आहे. 27 लाख कापूस बियाण्यांची पाकिटे, युरिया DAP खतांचाही पुरेसा साठा, मका सोयाबीनचे बियाणे देखील उपलब्ध. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीचा विचार केला तर 27 लाख कापूस बियाण्यांची पाकिटे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात युरिया DAP खतांचा पुरेसा साठा देखील आहे. तसेच मका सोयाबीनचे बियाणे देखील उपलब्ध आहे. तसेच आवश्यकतेप्रमाणे खतांचा होणारा पुरवठा देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. ही स्थिती आपल्याला जळगावमध्ये दिसून येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, अबकी बार कांदा 4000 पार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कांद्याच्या दरामध्ये पुन्हा झपाट्याने वाढ होत आहे. सध्या स्थितीला भाव वाढण्याची देखील शक्यता आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अबकी बार कांदा 4000 पार अशी स्थिती झालेली आहे. कांद्याचे दर आपल्याला 40 रुपये किलो पाहायला मिळत आहेत. म्हणजे सध्या स्थितीला ज्यांच्याकडे कांदा असेल त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होत आहे. सोयाबीनच्या दराबाबत छोटीशी अपडेट. सोयाबीनला अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त दर 4375 रुपयांचा मिळत आहे. तसेच या ठिकाणी आवक पाहायला गेलं तर आवक या ठिकाणी 2279 क्विंटलची पाहायला मिळालेली आहे. कमीत कमी दर 3970 तर सरासरी दर 4230 तर जास्तीत जास्त 4375 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तसेच भुईमुग शेंगाला पाहायला गेलं तर जळगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5000 रुपयांचा दर आहे तर कमीत कमी 4000 रुपयांचा. आवक 18 क्विंटलची तर सरासरी दर या ठिकाणी 4500 रुपयांचा आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे सध्या स्थितीला आपल्याला भुईमुग शेंगाबाबत असा दर पाहायला मिळत आहे, 5000 रुपयांचा दर मिळत आहे.
विमा कंपन्यांवर सरकार 4000 कोटींनी मेहरबान, शेतकऱ्यांच्या तोंडाला पुसली पाने, शेतकऱ्यांच्या माती कवडी, विमा कंपन्या झाल्या मालामाल. अशी परिस्थिती आपल्याला विमा कंपन्यांबाबत पाहायला मिळत आहे. एकंदरीत अशी अपडेट आपल्याला दिसून आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. सबस्क्राईब फक्त करून ठेवायचे आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.